महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलित समाजासाठी आरक्षणची तरतूद कायद्यामध्ये घटनेमध्ये केलेली होती. पण आणि आज आज देश स्वातंत्र्य होऊन सुद्धा काही समाज पुढे गेला, काही समाज मागे राहिला. अशा समाजामध्ये प्रमुख समाज म्हणून जो ओळखला जातो तो मातंग समाज एस सीमधला. अनेक वर्षापासून हा समाज पिछडलेला आहे. बाबासाहेबांनी प्रत्येक मागासवर्गीयाला आरक्षणाचा छोट्यातल्या छोट्या जातीला लाभ मिळावा हा बाबासाहेबांचा उद्देश होता, पण तसं झालं नाही. आणि आजही एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला जो निर्णय झाला की एस सीमध्ये अ ब क आरक्षण वर वर्गीकरण करण्यास राज्याचा अधिकार आहे, तोही बाबासाहेबांमुळे झालेला आहे. तर कारण की ते घटनेमध्ये तरतूद असल्यामुळे ही संपूर्ण छोट्यातल्या छोट्या जातीला एस सीमधल्याला सुद्धा न्याय भेटण्याचं काम आज करण्याची वेळ आलेली आहे. तरी मी असं आवाहन करतो की मातंग समाजातर्फे वीस मे रोजी मुंबई येथे आझाद मैदान, आझाद मैदान का मातंग समाजाला नवं नाही. जेव्हा भारत स्वतंत्र झाला जेव्हा भारत स्वतंत्र झाला तेव्हा अण्णाभाऊने मोठं आझाद मैदान गाजवले होते. त्याच आझाद मैदानावर मातंग समाजाला यायचं आहे. आणि ते आझाद मैदान भरलं तर पाहिजेच पाहिजे, मुंबईसुद्धा बंद झाली पाहिजे. कारण की आमचं एकच लक्ष आहे, कमीत कमी पाच लाख रु पाच लाख मातंग समाजाचा मोर्चा हो हा उद्देश आहे. आणि अनेक समाज आज मातंग समाजाला पाठिंबा देत आहेत. मराठा समाज म्हणा, आज मांगवडी समाजसुद्धा पाठिंबा दिला आहे, ते आमचीच उपजात आहे. आता हळूहळू सर्व जाती पाठिंबा देण्या देतील. आता मागं हिंदू खाटीक समाज पाठिंबा दिला, होलार समाज दिला, कैकाडी समाज, माला जंगम समाज, जी एस सीमध्ये अनेक जाती येतात, ढोर समाज, त्याही समाज आज पाठिंबा देत आहेत. कारण की तेही जाती आज आरक्षणापासून वंचित आहेत. त्यांनाही न्याय भेटला पाहिजे, त्यांनाही पुढे गेलं पाहिजे, त्यांनाही शिक्षणात शिक्षण भेटलं पाहिजे, त्यांनाही नोकऱ्या लागल्या पाहिजेत, त्यांनाही आता त्यांनाही वाटतं आमच्या समाजामध्ये I S अधिकारी हो, I P S अधिकारी हो, क्लास वन अधिकारी हो, क्लास टू अधिकारी हो. मग प्रत्येकाला वाटतं की आमचा समाज पुढे गेला पाहिजे. आज देश स्वतंत्र होऊन सुद्धा एस सीमध्ये आजही मातंग समाज पिछडलेला आहे. त्यामुळे आम्हाला आरक्षणाची गरज आहे आणि आम्हाला आरक्षण पाहिजे म्हणून आम्ही ह्या शासनाला आम्ही आवाहन करतो आणि मग की बाबा वीस मे पर्यंत तुम्ही जर आरक्षण दिलो तर आम्ही आझाद मैदानावर तुमचा सत्कार करू, जर नाही केलो नाही दिलो तर मातंग समाज तुमचा निषेध सुद्धा करण्याची तयारी तुम्ही ठेवावी. आणि मी संपूर्ण महाराष्ट्रातील मातंग समाजाला आवाहन करतो, जास्तीत जास्त घरच्या भाकरी बांधून घेऊन, जसं अण्णाभाऊने महाराष्ट्रासाठी घरच्या भाकरी बांधून घेऊन पायी चढून मुंबई प्रवास केला, तसं आता आज तो दिवस राहिला नाही. आज गाड्या घोड्या अजून आधुनिक तंत्रज्ञान युग आलेला आहे, तर आज त्या युगाचा वापर करून आजही आपले घरच्या भाकरी बांधून आपण लढाईला म्हणजे आझाद मैदानावर लढाईला आपण सरकारच्या विरोधात तयार राहू असं मी आवाहन करतो. जास्तीत जास्त लाखोच्या संख्येनं समाजाने येवं ही संपूर्ण मातंग समाजाला व तसे तस्मे जातीला व ज्या ज्या एस सीमध्ये अनेक जाती आहेत जे पिछडलेले आहेत, त्याही समाजाला मी आव्हान करतो की तुम्ही लाखोच्या संख्येने आझाद मैदानावर यावं.